श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृतर्पण विधी पाहणार आहोत. सध्या पक्ष पंधरवाडा चालू आहे. आपल्या पितरांच्या तिथीवर तिल तर्पण करावं असं शास्त्रानं सांगितलेलं आहे. त्यामुळे आपले पित्र हे प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. चला तर बघूया तिल तर्पण. यासाठी लागणारं साहित्य स्क्रीनवरती दिसत आहे. पेला, पळी, संध्यापात्र, तीळ, गहू, गंगाजल, दर्भ, फूल, तुळशी. सर्वात अगोदर तांब्यामध्ये गंगाजल आपण टाकून घेऊ. गंगाजल टाकून घेतल्यानंतर ते पेल्यामध्ये काढून घेऊ. त्या पेल्यावरती दर्भ आणि तुळशी ठेवून, फूल असेल तर फूल ठेवून गंगेचं स्मरण करू. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. त्यानंतर उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प करायचा आहे. म्हणायचं, मम पितुः कन्यागते सवित्री अपरपक्ष श्राद्ध अंगभूतम देव ऋषी मनुष्य पितृ तर्पण महम करिष्ये. संध्यापात्रात पाणी सोडून द्यायचं आहे. सर्वात पहिले आपण देवतर्पण करणार आहोत. देवतर्पण आणि ऋषीतर्पण करत असताना आपण पूर्वाभिमुख बसावं, म्हणजे पूर्वेकडे तोंड करून बसावं. त्यानंतर पितृतर्पण करत असताना दक्षिणेकडे तोंड करून बसावं आणि पितृतर्पण करावं. तर्पण करत असताना या व्यक्तींचे नावे आपल्याला माहीत नाही. त्या व्यक्तीचं नाव वासुदेव, दामोदर, गोविंद असं काहीतरी देवाचं नाव घ्यायचं. आणि ज्या स्त्रीचं नाव माहीत नाही तिचं गंगा, भागीरथी, नर्मदा असे नाव घेऊन पाणी द्यायचं. जी व्यक्ती जिवंत आहे त्यांना पाणी द्यायचं नाही. तो मंत्र चालू असताना आपण थांबायचं. जी व्यक्ती गेलेली आहे आपल्या घरातली ती व्यक्तीचं नाव घेऊन पाणी सोडायचं. चला तर मग आपण आता तर्पणाला सुरुवात करू. सर्वात पहिले आपण देवतर्पण करणार आहोत. देवतर्पण करत असताना तुळशी मंजुळा आणि दर्भ असं सरळ उभ्या हातामध्ये धरायचं आहे आणि पेल्यातलं पाणी पळी पळीनं त्यावर टाकायचं आहे. आता आपण देवतर्पण करू. ओम ब्रह्मा तृप्यताम, ओम विष्णुस्तृप्यताम, ओम रुद्रस्तृप्यताम, ओम प्रजापतिस्तृप्यताम, ओम देवास्तृप्यताम, ओम छंदागुंसितृप्यन्ताम, ओम वेदास्तृप्यन्ताम, ओम ऋषयस्तृप्यताम, ओम पुराणाचार्यास्तृप्यन्ताम, ओम गंधर्वास्तृप्यन्ताम, ओम इतराचार्यास्तृप्यन्ताम, ओम संवत्सरसावयवस्तृप्यताम, ओम देव्यस्तृप्यन्ताम, ओम अप्सरसस्तृप्यन्ताम, ओम देवानुगास्तृप्यन्ताम, ओम नागास्तृप्यन्ताम, ओम सागरास्तृप्यन्ताम, ओम पर्वतास्तृप्यन्ताम, ओम शरीरस्तृप्यन्ताम, ओम मनुष्यास्तृप्यन्ताम, ओम यक्षास्तृप्यन्ताम, ओम रक्षागुंसितृप्यन्ताम, ओम पिशाचास्तृप्यन्ताम, ओम सुपर्णास्तृप्यन्ताम, ओम भूतानि तृप्यन्ताम, ओम पशवस्तृप्यन्ताम, ओम वनस्पतयस्तृप्यन्ताम, ओम औषधयस्तृप्यन्ताम, ओम भूतग्रामचतुर्विधस्तृप्यताम. आता ऋषी तर्पण आपण करणार आहोत. त्यासाठी दर्भ आणि तुळशी मंजुळा अशा उभ्या प्रकारे पकडायचे आहे. त्यानंतर पेल्यामध्ये गहू टाकून घ्यायचे आहे आणि वरतून म्हणजे अंगठ्यावरतून पाणी सोडायचं आहे. ओम सनकस्तृप्यतु, ओम सनकस्तृप्यतु, ओम सनंदनस्तृप्यतु, ओम सनंदनस्तृप्यतु, ओम सनातनस्तृप्यतु, ओम सनातनस्तृप्यतु, ओम कपिलस्तृप्यतु, ओम कपिलस्तृप्यतु, ओम आसुरिस्तृप्यतु, ओम आसुरिस्तृप्यतु, ओम ओढुस्तृप्यतु, ओम ओढुस्तृप्यतु, ओम पंचशकस्तृप्यतु, ओम पंचशकस्तृप्यतु. आता आपण पितृतर्पण करणार आहोत. दर्भाच्या काड्या आणि तुळशी मंजुळा अशा प्रकारे पकडायच्या आहे. पेल्याच्या पाण्यामध्ये थोडे तीळ टाकून घ्यायचे आणि आपण आता दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. अंगठ्यावरती पाणी सोडायचं. ओम कव्यवानलस्तृप्यताम, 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 सोमस्तृप्यताम, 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 यमस्तृप्यताम्। ॐ यमस्तृप्यताम्। ॐ यमस्तृप्यताम्। ॐ अर्यमास्तृप्यताम्। ॐ अर्यमास्तृप्यताम्। ॐ अर्यमास्तृप्यताम्। ॐ अग्निष्वात्तः पितरस्तृप्यताम्। ॐ अग्निष्वात्तः पितरस्तृप्यन्ताम्। ॐ अग्निष्वात्तः पितरस्तृप्यताम्। ॐ सोमपः पितरस्तृप्यताम्। ॐ सोमपः पितरस्तृप्यन्ताम्। ॐ सोमपः पितरस्तृप्यन्ताम्। ॐ बरिषदः पितरस्तृप्यताम्। ॐ बरिषदा पितरस्तृप्यताम्। ॐ बरिषदा पितरस्तृप्यताम्। ॐ यमाय नमः। ॐ यमाय नमः। ॐ यमाय नमः। ॐ धर्मराजाय नमः। ॐ धर्मराजाय नमः। ॐ धर्मराजाय नमः। ॐ मृत्यवे नमः। ॐ मृत्यवे नमः। ॐ मृत्यवे नमः। ॐ अन्तकाय नमः। ॐ अन्तकाय नमः। ॐ अन्तकाय नमः। ॐ वैवस्वताय नमः। ॐ वैवस्वताय नमः। ॐ वैवस्वताय नमः। ॐ कालाय नमः। ॐ कालाय नमः। ॐ कालाय नमः। ॐ सर्वभूतक्षयाय नमः। सर्वभूतक्षयाय नमः। ॐ सर्वभूतक्षयाय नमः। ॐ औदुम्बराय नमः। ॐ औदुम्बराय नमः। ॐ औदुम्बराय नमः। ॐ दघ्नाय नमः। ॐ दघ्नाय नमः। ॐ दघ्नाय नमः। ॐ नीलाय नमः। ॐ नीलाय नमः। ॐ नीलाय नमः। ॐ परमेष्ठिने नमः। ॐ परमेष्ठिने नमः। ॐ परमेष्ठिने नमः। ॐ वृकोदराय नमः। ॐ वृकोदराय नमः। ॐ वृकोदराय नमः। ॐ चित्राय नमः। ॐ चित्राय नमः। ॐ चित्राय नमः। ॐ चित्रगुप्ताय नमः। ॐ चित्रगुप्ताय नमः। ॐ चित्रगुप्ताय नमः। आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. गोत्राः अस्मदपिता, वडिलांचं नाव घ्यावं. शर्मा तीन वेळेस पाणी सोडावं. वसुरूपास्तृप्यताम. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. त्यानंतर गोत्र म्हणून आजोबाचं नाव घ्यावं. गोत्राः अस्मदपितामह रुद्ररूपास्तृप्यताम्. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. गोत्र म्हणून पंजोबाचं नाव घ्या. गोत्राः अस्मदप्रपितामह आदित्यस्वरूपास्तृप्यताम्. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. गोत्राः आईचं नाव घ्या. अस्मदमाता वसुरूपास्तृप्यताम्. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. गोत्राः आजीचं नाव घ्या. पितामही रुद्ररूपास्तृप्यताम इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. गोत्राः पणजीचं नाव घ्या. प्रपितामह आदित्यरूपास्तृप्यताम इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. सावत्राई असेल तर सावत्राईचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मत् सापत्नकमाता वसुरूपास्तृप्यताम इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. मामाचं गोत्र घ्यायचं. आईच्या वडिलांचं नाव घ्यायचं. गोत्राः मातामह वसुरूपास्तृप्यताम इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. गोत्राः आईच्या आजोबाचं नाव घ्यायचं. अस्मदप्रमातामह रुद्ररूपास्तृप्यताम इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. गोत्राः आईच्या पंजोबाचं नाव घ्यायचं. अस्मद्वृद्धप्रमातामह आदित्यरूपास्तृप्यताम इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. आईच्या आईचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मद्मातामही वसुरूपास्तृप्यताम इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. आईच्या आजीचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मत्प्रमातामही रुद्ररूपास्तृप्यताम इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. आईच्या पणजीचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मद्वृद्धप्रमातामही आदित्यरूपास्तृप्यताम इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. पत्नीचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मदपत्नी वसुरूपास्तृप्यताम इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. मुलाचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मद सुतस्य वसुरूपास्तृप्यताम इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. मुलीचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मदकन्या वसुरूपास्तृप्यताम इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. काकाचं नाव घ्यायचं. काका आणि काकू जर दोघं गेलं असेल तर सपत्नीक म्हणायचं आणि काका एकटे गेले असेल तर फक्त काकाचं नाव घ्यायचं.
गोत्राः अस्मदपितृव्यः वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. मामाचं नाव घ्यायचं. मामी गेलं असेल तर सपत्नीक म्हणायचं. गोत्राः अस्मद मातुलः वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. भावाचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मदभ्राता वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. सावत्र भावाचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मदसापत्नकभ्राता वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. आत्याचं नाव घ्यायचं. आत्याचे मिस्टर गेले असतील तर सभर्तृक म्हणायचं. गोत्राः अस्मदपितृभगिनी वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. मावशीचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मद मातृभगिनी वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. बहिणीचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मद भगिनी वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. सावत्र बहिणीचं नाव घ्यायचं. गोत्राः अस अस्मद सापत्नक भगिनी वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्यै सुदाय नमः. सासऱ्यांचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मदश्वशुरः वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. गुरुचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मद सद्गुरु वसुरूपास्तृप्यताम् इदं जलं तस्यै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. आप्त, स्वकीय, मित्र यांनाही आपण पाणी देऊ शकतो. तर ज्या मित्रांना किंवा आप्त स्वकीयांना, जवळच्या व्यक्तीला पाणी द्यायचं आहे त्यांचं नाव घेऊन तीन वेळा पाणी सोडावं. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. इदं जलं तस्मै सुदाय नमः. आता राहिलेल्या पाण्याची धार त्या दर्भावरती धरायची आहे.
ये बांधवा बांधवा वा ये अन्यजन्मनि बांधवाः ते सर्वे तृप्तिमायान्तु मया दत्तेन वारिणा. आब्रह्मणस्तवपर्यन्तं देवर्षि पितृमानवाः तृप्यन्तु पितरः सर्वे मातृमातामहादयः. अतीतकुलकोटीनां सप्तद्वीपनिवासिनाम् आब्रह्मभुवनाल्लोका दिदमस्तु दिलोदकम. त्यानंतर तीन वेळा नमस्कार करावा. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. श्रोते हो, तिल तर्पणविधी आपला पूर्ण झालेला आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुजींना दक्षिणा पाठवायची इच्छा असेल तर स्क्रीनवरती गुगल पे नंबर आपण देत आहोत. इच्छा असल्यास आपण दक्षिणा पाठवू शकता. धन्यवाद.